नमस्कार सगळ्याला, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. आणि माझा व्हिडिओ आजचा पूर्ण बघा. थोडासा आवाज इथं येतोय तुम्हाला, कारण की आमच्या पलीकडच्या गल्लीत आहे ना बोर घ्यायचं काम चालू आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नाही आवडलं तर नाही लाईक केलं तरी चालतंय तुम्ही. तर बऱ्याच जणांना माझ्या तब्येतीविषयी पण विचारायचं आहे आणि आणखीन प्रश्न पण आहेत काय. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये मला आलेलं थोडंसं मी अनुभवसुद्धा सांगणार आहे. तर कसं आहे माहीत आहे का नाही, पहिली गोष्ट तर माणसाला जेवढा आराम असेल का नाही, जेवढा आराम असेल ना शरीराला तेवढं रोग जास्त होतात. जेवढा आराम असेल तेवढं जास्त रोग होतात आणि जेवढ्या सुखसोयी जास्त तेवढं रोगाला आमंत्रण मला वाटतं. कारण की मी पहिलं आहे का नाही इतकं काम करायचे ना पहिलं, लई सगळं काम केल्याशिवाय मी जेवत नसायचे. सगळं काम करायचे आणि मग जेवायचे. धुणं भांडी, धुणं पण धुवायचे पाण्यात बसून, कपडे भांडी फरशी, परत आठवड्या पंधरा दिवसातून एकदा घरातलं सगळं झाडून भांडी सगळं काम करायचे मी घरातलं. असं नव्हतं की मी कुठलंच म्हणजे काम असं मी असं कुणावर कधी म्हणजे अवलंबून राहिले नाही. माझ्या बाप्पावर सुद्धा मी कधी अवलंबून राहिले नाही की माझं त्यांनी हे काम करावा ती काम करावा. कपडे वाळत घालण्यापासून सगळं काम करायचे मी, सगळं. यूट्यूबवर आल्यावर पण बघितलंय सगळ्यांनी. पाणी भ पाणीसुद्धा मी भरते, अजून पण भरते मी पाणी. आणि असं नाही की माझ्या अंगात कुठला काम कुचलपणा आहे. मला काम करूशी वाटतं, लय काम करू वाटतं मला. आणि मला मी अशी बशी नाही, मला शांत असं बसू नाही वाटत, असं आहे माझं म्हणजे. आणि आता कसं झालं माहिती आहे का, आता जसं दवाखान्यात जायला लागले मी, ही मशीन आणली, अजून माझं पाणी इथं तापलेलंच आहे. ही मशीन आणली का नाही, मशीन आणल्यापासून कपडे धुवायचा ताप कमी झाला आहे माझा. कपडे धुवायचा ताप कमी झाला, सगळं झालं, पण ती एक काम गेलं, काम गेलं माझं. आणि तिथून पुढं जसं जे दुखणं ते जसं दुखणं चालू झालं का नाही, म्हणून मी तर म्हणते मला आहे ना, मी सुखसुविधा नव्हत्या तेव्हा लई चांगली होते. जसं जसं सुखसुविधा व्हायला लागल्या ना, माणसाला काही सोसत नाही, त्रास पण सोसत नाही आणि त्रास झालेला पण होत सोसत नाही. आणि वाट वाटतं या माणसाला हे असावं ती असावं, पण काय नाही, जी आहे ना परिस्थिती त्या परिस्थितीत समाधानी राहायला शिकावं. आता मी एक महिना झालं कंप्लीट, एक महिना झाला असेल मी मला गोळ्या खाल्ल्या तरच झोप लागते, गोळ्या खाल्ल्या तरच झोप लागते, नाही तर मला झोपच लागत नाही कसलीच, झोप लागत नाही कसलीच. रात्री तर मी अक्षरशः रडत होते दोन वाजता उठून, झोपेची गोळी खाल्ली दोन वाजता उठून माहीच्या पप्पांकडनं. माही सुद्धा उठली आणि म्हणली मम्मी तू स्वतः पण झोपत नाही आणि आम्हाला पण झोपून देत नाही.
तर माझी मीच मी रडायला लागले, मलाच इतकं रडायला यायला, माझ्यामुळं म्हणजे त्यांना पण त्रास व्हायला लागला ना, म्हणून मला रडायला यायला लागलं. तर तुम्हाला सांगते, नंतरून मी किती पण म्हणजे असं डोळं झाकून झोपण्याचा प्रयत्न केला पण मला झोप काही लागली नाही. झोपेची गोळी खाऊनसुद्धा मला झोप लागली नाही. आणि असं नाही की माझ्या डोक्याला कुठलं टेन्शन आहे, टेन्शन नाही मला कुठलं. मला एवढं वाटतं की मी जशी उप पहिली होते ना तशी तरी व्हावं मी कमीत कमी. पण जसं जसं हे व्हायला लागले ना तसं तसं जास्तच म्हणजे शरीराला काही ना काही काही ना काही होतच राहायला लागले. गोळ्या तर चालू आहेत. दोनच दिवस मी गोळ्या फक्त बंद केल्या, तर दोन दिवस गोळ्या नाही खाल्ल्या तर दोन दिवस मला झोप लागली नाही. रात्री कशी बशी म्हणजे गोळ्या माझ्या आणल्या नाही तर दोन दिवस झालं, रात्री कशी बशी झोपले होते तरी पण झोप लागली नाही. पुन्हा दोन वाजता उठून झोपेची गोळी खाल्ली तरी झोप लागली नाही. मग मी चार वाजताच उठले, म्हणलं असं पण झोपले ना मी तरी डोकं दुखन माझं. मी चार वाजताच उठले, तुम्हाला सांगते चार वाजता उठले, झाडून काढलं घरातलं. म्हणलं आता ही डेली रुटीन ठेवायचं आपलं रोजचं, हे ठेवायचं. काम केल्यानं काही मरत नसतंय माणूस घरातलं. काहीच म्हणजे स्वतःच्या ह्याच्यात इतकं पैसे घालून सुद्धा स्वतः नीट नाही म्हणल्यावर का उपयोग आहे मग? आणि उठले मी, सगळं आवरलं, सगळ्याकडचा राडा काढला, सगळं झाडून काढलं, कचरा काढला कितीतरी घरातला सुद्धा. मी पहाटे चार वाजल्यापासून उठून पिठाचं डबं घासलं, पिठाच्या पिशवी अक्षरशः पीठ सगळं संपलं तरी पण मी डब्यात ओतलं नाही ह्या दुखण्यामुळं बरं का. मग मला वाटायचं करावं करावं, पण माईचं पप्पा म्हण म्हणायचं नको, तुझं दुखतं येईन कशाला काम करती, दुखतं येईन कशाला काम करती, असं व्हायचं. आणि यूट्यूबवर पण म्हणजे सगळी काळजीपोटीच म्हणायची की काम करू नको, काम करू नको. पण माझं शरीर असं आहे ना, मला काम केल्याशिवाय ना मला म्हणजे शांतताच वाटत नाही. मी आणि मी आज ठरवलंय मी दिवसभर काम करणार, आज दिवसभर काम करणार, इतकं काम की बघू संध्याकाळी कसं वाटतंय, मग मनाने झोप लागते का नाही मला बघायचंय. आणि असं नाही की परिणाम तर थोडा बी नाही मला की झोप लागली नाही मग हे असं तसं, फक्त त्रास म्हणजे रडायला येतंय. कारण की माणसाला जर दिवसभर जरी काम केलं तरी संध्याकाळी असं वाटतं शांत झोप असावी माणसाला. तसं माझं नाहीच काय, दिवसा नाही झोप आणि रात्रीची बी झोप नाही मला. आणि हे त्यामुळे आजारी पडते मग मी पुन्हा जास्तच असं होतंय. माईचा पप्पा मला टेन्शन पण कुठलं घेऊ देत नाही. तुम्हाला दाखवते मी घरात किती काम केले सकाळी ते बघा. सकाळी पहाटे चार वाजता उठून स्वयंपाक केला, दहा वाजता आठला तर माझं सगळं झालं, आठलाच सगळं आठ वाजता झालं हो का. डबं बिबं पिठाचं घासून ठेवल्यात, ती भांडी घासून ठेवल्यात, थोडंसंच राहिले आता फक्त. म्हणलं बाहेरचं तिकडचा राडा काढावं जरा बोळीतला पण, तिकडं पण जरा थोडं घाण झालंय म्हणलं तिकडचं बी काढावं जरा बरं वाटेल.